महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर सीबीआयकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे अनिल देशमुख यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय, कारण आगामी काळात विधानसभेची निवडणूक असणार आहे. त्याआधीच सीबीआयकडून अनिल देशमुख यांच्यावर गुन्हा दाखल करून आरोपी बनवण्यात आला आहे. नक्की विषय काय आता जाणून घेऊया. तर विषय असा आहे, महाविकास आघाडी सरकारच्या काळात भाजप नेते girish mahajan यांच्यावर पुण्यात एक गुन्हा दाखल झाला होता. girish mahajan यांच्यावर त्यावेळी मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. पण हा गुन्हा जळगावात दाखल व्हावा यासाठी अनिल देशमुख गृहमंत्री असताना त्यांनी तत्कालीन जळगावचे एस पी प्रवीण मुंडे यांना सातत्याने फोन केला होता. अनिल देशमुख यांनी girish mahajan यांच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी एस पींवर दबाव टाकला होता, असा जबाब स्वतः प्रवीण मुंडे यांनी सीबीआयकडे दिला. गृहमंत्री अनिल देशमुख मला सातत्याने फोन करत होते, असं तत्कालीन प्रवीण मुंडे आपल्या जबाबात म्हणाले. सीबीआयने विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. याच गुन्ह्यात आता एस पींवर दबाव टाकला म्हणून अनिल देशमुख यांना सुद्धा आरोपी करण्यात आला आहे. girish mahajan यांच्यावर खोटा मोक्का गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर आल्यानंतर हे प्रकरण सीबीआयकडे सुपूर्द करण्यात आलं होतं. सीबीआयकडून या प्रकरणाचा सविस्तर तपास सुरू आहे. पण या प्रकरणाचा पहिला बॉम्ब devendra fadanvis यांनी टाकला होता. devendra fadanvis यांनी अधिवेशनादरम्यान विधानसभेच्या सभागृहात एक पेनड्राईव्ह सादर केलं होतं. या पेनड्राईव्हमध्ये विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांच्याबाबतचं स्टिंग ऑपरेशन कैद करण्यात आलं होतं. फडणवीसांनी ते स्टिंग ऑपरेशन दाखवत महाराष्ट्राच्या राजकारणात नवा बॉम्ब टाकला होता. या माध्यमातून भाजप नेते girish mahajan यांना अडकवण्याचा डाव होता, असा आरोप करण्यात आला. सीबीआयने या प्रकरणी आता अनिल देशमुख यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. संबंधित प्रकरणात गुन्हा दाखल होताच अनिल देशमुख यांनी सध्याचे गृहमंत्री devendra fadanvis यांना उद्देशून एक ट्विट करत निशाणा साधलाय. धन्यवाद देवेंद्रजी फडणवीस, माझ्यावर सीबीआयकडून आणखी एक तथ्यहीन गुन्हा दाखल केला गेला आहे. जनतेचा कौल बघून फडणवीसांच्या पायाखालची वाळू घसरल्याने हे कटकारस्थान सुरू झाले आहे. या अशा धमक्यांना आणि दबावाला मी अजिबात भीक घालत नाही. न झुकता न डगमगता मी भाजपच्या या दडपशाहीविरुद्ध लढण्याची गुंठाण बांधली आहे, अशा शब्दात अनिल देशमुखांनी भूमिका मांडली आहे. आता जसं जसं विधानसभा निवडणूक जवळ येणार तसं तसे राजकीय वातावरण पेटताना आपल्याला दिसेल. या प्रकरणावर तुमचं मत काय, तुमची प्रतिक्रिया काय, ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा.